नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला तर मित्रांनो, आपण आता सविस्तर व्हिडिओ बघूयात. नुकतेच राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि महत्त्वाची गुड न्यूज आलेली आहे. राज्यातील पुढील दिलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना दरमहा ठोक भत्ता अनुज्ञेय करण्याबाबत दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय हा राज्य शासनाकडून निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरील शासन निर्णय हा मंत्रालयीन लिपिक टंकलेखक संवर्गातील शासकीय कर्मचाऱ्यांना दरमहा ठोक भत्ता मंजूर करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या संदर्भात आजचा शासन निर्णय आहे. मंत्रालय हे राज्याच्या प्रशासकीय मुख्यालयाचे ठिकाण असून येथे राज्याचा प्रशासकीय कारभार हा चालत असतो. त्यामुळे मंत्रालयीन कामकाजाचे विशिष्ट स्वरूप लक्षात घेता शासन असा आदेश देत आहे की मंत्रालयीन सर्व प्रशासकीय विभागातील लिपिक टंकलेखक संवर्गास दरमहा 5000 रुपये मानधन इतक्या रकमेच्या ठोक भत्त्याचे प्रदान करण्यात येत आहे, असे शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तरी आपल्याला व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.